दिनांक 20/१/2025 रोजी सिन्नर पोलीस ठाणे हद्दीतील डुबेरे गावाच्या शिवारात सोनारी रोडवरील भैरवनाथ मंदिराचे जवळ एका 55 ते 60 वयोगटातील महिलाचा प्रेत आढळल्याची माहिती सिन्नर पोलीस ठाणेस प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी लागलीच घटनास्थळावर धाव घेऊन पाहणी केली असता डुबेरे गावातील सिंधुबाई मारुती वाजे वय 62, राहणार डुबेरे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक हिचा कुणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी दारूची काचेची बाटली फोडून ती मानेत भोसकून खून केल्याचे समजले. सदर घटनास्थळावर श्वान पथक व अंगुलीमुद्रा तज्ज्ञ यांना पाचारण करून पुढील तपास सुरू केला आहे. मयत सिंधुबाई मारुती वाजे यांचे भाऊ कैलास मारुती वाजे यांचे फिर्यादीवरून सिन्नर पोलीस ठाणेस गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर व उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर श्री निलेश पालवे यांनी घटनास्थळावरून भेट देऊन दिलेल्या सूचना व मार्गदर्शनानुसार पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी सिन्नर पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक संजय वाघमारे, तांबे अंमलदार यांना सदर गुन्ह्याबाबत गोपनीय माहिती मिळण्याबाबत सूचना दिल्या. सदर गुन्ह्याचे तपासादरम्यान मयत सिंधुबाई मारुती वाजे ही तिच्यासोबतचे महिलांसोबत दिनांक 19/1/2025 रोजी माळेगाव MIDC येथून कामावरून सायंकाळी घरी आल्या व सिंधुबाई ही लगेच कोणासही काही ऐक न सांगता घरातून निघून गेली असल्याबाबत मयताचे नातेवाईकांनी सांगितले. त्यानंतर सदर घटनेनुसार डुबेरे गावातील रस्त्यावरील CCTV footage check केले असता मयत सिंधुबाई ही एका इसमाचे मोटरसायकलवर पाठीमागे बसून जात असल्याबाबत दिसून आले. तसेच डुबेरे गावचे पुढे सोनेरी रोडने मयत सिंधुबाई ही मोटरसायकलवर चाललेली असताना ती मोठ्याने बोलत असताना गावातील काही महिलांनी तिचा आवाज ऐकला होता. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याचा तपास करत मयताचे नातेवाईक व साक्षीदार यांकडे मयत सिंधुबाई हिचेबाबत चौकशी केली असता त्यांनी सांगितले की सिंधुबाई ही मोठ्या प्रमाणात व्याजाचा व्यवसाय करत होती अशी माहिती मिळाल्याने तसे व्याजाने पैसे लोकांना दिलेबाबत पुरावे मिळून आल्याने सदर पैसे घेणाऱ्या व्यक्तींकडे चौकशी करता त्यांनी व्याजाने पैसे घेतले असल्याबाबत सांगितले. सदर गुन्ह्याचे घटनास्थळ हे निर्जन स्थळ असल्यामुळे गुन्ह्याचा सलग 8 दिवस तपास करून मोबाईल तांत्रिक विश्लेषण करून त्या अंती मिळालेला पुरावे तसेच उपलब्ध झालेले CCTV footage, परिस्थितीजन्य पुराव्यांच्या अनुषंगाने साक्षीदार यांच्याकडे केलेली चौकशी इत्यादींच्या अंती नवनाथ दत्तू कडभाने याचा गुन्ह्यात सहभाग असल्याचे आढळून आल्याने प्राप्त पुराव्याअंती त्यास अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यास 5 दिवस पोलीस कस्टडी दिली आहे. सदरचा गुन्हा नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या आदेशान्वये पोलीस उपनिरीक्षक संजय वाघमारे, पोलीस हवालदार निवृत्ती गीते, सुखदेव जाधव, पोलीस नाईक समाधान बोराडे, आप्पासाहेब काकड, कृष्णा कोकाटे, तांत्रिक विश्लेषण शाखा नाशिक ग्रामीण प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले यांच्या पथकाने खुनाचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. घटनेबाबत अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक संजय वाघमारे करीत आहेत. SN न्यूजसाठी सुजल shitole.
दिनांक 20/1/2025 रोजी सकाळी माहिती मिळाली की डुबेरे या ठिकाणी एका निर्जनस्थळी एका महिलेचा 55 ते 60 वर्ष वयाच्या महिलेचा मृतदेह मिळून आलेला आहे. त्या ठिकाणी आम्ही तात्काळ भेट देऊन डॉग स्क्वॉड, फिंगरप्रिंट आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिली. त्या ठिकाणी पाहिलं असता चौकशी केल्यावर समजलं की ती बाई डुबेरे गावातील सिंधुबाई मारुती वाजी नावाची 60 वर्ष वयाची महिला आहे, 62 वर्ष वयाची महिला आहे आणि तिच्या मानेमध्ये एक काचेची बाटलीचा फोडून मानेत भोसकून तिचा खून केलेला होता. त्या अनुषंगानं आम्ही तपासाची चक्र फिरवली. माननीय पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट देऊन सूचना दिल्या. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुर्वे साहेब त्यांचे पथक आणि सिन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस पथक या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत होते. मात्र त्याच्यामध्ये प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नसल्यामुळं गुन्ह्याचा तपास फार एक आव्हानात्मक बनलेला होता. मात्र साधारणतः एक 8 दिवसाच्या तपासानंतर आमच्या असं लक्षात आलं, त्याच्यामध्ये त्या ठिकाणचा डंप डाटा घेतला आणि मग त्याचं विश्लेषण या सायबर तज्ज्ञाकडून करून घेतल्यानंतर आमच्या लक्षात आलं की याच्यामध्ये ही सिंधुबाई ही महिला MIDCमध्ये काम करते स्वीपर म्हणून आणि मग 19 तारखेला ती परत गेल्यानंतर घरी गेली आणि घरातून लगेच बाहेर कोणाला न सांगता ती जाताना तिच्या नातेवाईकांनी आणि साक्षीदारानं पाहिलं. त्यानंतर CCTV footage आम्ही 2-3 ठिकाणचं कलेक्ट केलं आणि मग काही महिला साक्षीदार आणि मग असे इतर साक्षीदार आणि हा तांत्रिक विश्लेषण हे सगळं याचा अभ्यास केला असता असं लक्षात आलं की या गुन्ह्यामध्ये नवनाथ कडभाने या व्यक्तीचा त्याच्यामध्ये हात आहे. याचं कारण असं आहे की नवनाथच्या काही नातेवाईकांकडे ही जी मयत सिंधुबाई आहे ही व्याजाचा व्यवसाय करत होती आणि पैसे देत होती. याच्या नातेवाईकांना त्यानं मोठ्या प्रमाणात पैसे दिलेले होते आणि मग त्या पैशाचा तगादा ही लावत होती. स्वतः हा जो आरोपी आम्ही अटक केलेला आहे नवनाथ कडभाने, हा पण आर्थिकदृष्ट्या कंगाल झालेला होता आणि काही पैशाच्या बाबतीमध्ये तो विचारणा करत होता आणि त्याच्यामध्येच ही घटना झालेली असल्यामुळं की त्याचा पण या आर्थिक हितसंबंध असण्याची फार मोठी शक्यता निर्माण झाली. आणि मग सर्वसाधारण ह्या परिस्थितीजन्य पुरावे आम्ही गोळा केले आणि याच्यामध्ये नवनाथ दत्तू कडबाने, राहणार कंदुरी उर्फ जयप्रकाश नगर या गावचा तो माजी सरपंच आहे, त्याला आम्ही या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे आणि माननीय न्यायालयामध्ये हजर करून पोलीस कस्टडीची मागणी केली असता 5 दिवस पोलीस कस्टडी माननीय न्यायालयानं मंजूर केलेली आहे. गुन्ह्याचा तपास आम्ही करत आहोत.